तर हे आदिवासी पद्धतीचे भाले आहेत मित्रांनो, या आपण बनवलेत घरीच्या घरी वेल्डिंग मारून. हा मार मार डोके. हा बसला ना, बसलाय बसलाय नाही असा मारायचा गोट्या, बसला नाही बघ.
असा कसा जरा एक काम कर, शिंगडू मोड तिच्यात माशीन त्याच्यात
मस्त. दाखव इकडे, दाखव, मार नीट. बसला बसलाय ओले बसलाय.
धर रे.
आणि इकडे इकडे
कसा रे माया टॅटू?
ते आमच्या बरोबर हे शेरे जुळलाय का माझे
बरोबर मारायला आता रे. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या का भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता जबरदस्त थंडी पडते आणि आपण नदीवरती आलोय खेकडे आणि मासे पकडायला. तर बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आलोय, दोन महिने होऊन गेले आणि आता कामाला जातोय मित्रांनो, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही व्हिडिओ बनवायला. आता सात आठ दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. तर आपल्यासोबत मित्रांनो गोट्या आणि रवी देखील आलाय बऱ्याच दिवसाने. तर चला फटाफट बघूयात, आपल्याला वेगळ्या पद्धतीने मासे पकडायचे आहेत आणि खेकडे आपण नाईटला पकडतोय तसेच पकडायचे आहेत. तर हे आदिवासी पद्धतीचे भाले आहेत मित्रांनो, या आपण बनवलेत घरीच्या घरी वेल्डिंग मारून आणि यानेच आपल्याला मित्रांनो भाल्याने मासे पकडायचे आहेत. तर बघू आपल्याला किती मासे भेटतात आणि खेकडी देखील भेटतात. तर मित्रांनो कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
पाय नको आले
नीट मार पण नीट. हा मोठे बर का रे मार. बसला ना, तू अंडो मारला रे तो, बाई तू अंडो मारला. मोठ्याच्या मार ना पुढे त्याच्या मोठा तो. हा तसा कसा मारतोय.
असा
हा मार. बसला का? हा मार. बसला का? हातानच घेतला असता. हा हातानच घेतो मी म्हणलं तुला. तवारलाय तो, तवारलाय. पकडला का? दाखव आणि इकडे. टाक टाक. हा अरे हा आणि त्याला. हा रे बसला रे म्हणला. तवारलाय पण तो. मार नीट. बसला बसलाय ओले बसलाय.
धर रे.
आणि इकडे इकडे
कसा रे माया टॅटू?
ते आमच्या बरोबर हे शेरे जुळलाय का माझ्या
बरोबर मारायला आता रे. टाक दे गोट्या.
ते पाच जवळ येते मग खुश होते.
मग त्रास करायला आता आहे.
जवळ
इथं कुठेतरी होता ना. हा मार.
हा बघ
बघ बसला.
रपकन नाही का हळू नाही नाही
आणि इकडं इकडं हे पुढे रे मोठा पाहिलाय.
नाही.
थांब तिकडल्या वाले त्या दगड काय ह्या काढ ना गोट्या काढ रे त्या.
ते काढ काय काय रे
अरे मस्त रे. जागेवर दोन मारलं ना रे यानं. पडला का गेला का? आहे ना.
मोठं जाऊन दे ना आता त्याच्या कसं फिरत आहे बघ.
बघा
नीट आणि मार पण. हा मोठं आहे रे. थंड पुढे जा पुढं. हा आता मार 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 पटकन. हा एक नंबर
बसला काय
हाताना पकड, हाताना पकड.
बसलाय बसलाय. हाताना पकड गोट्या, हाताना पकड. नाही जाय बसलाय. हा डोका पकड, डोका पकड. हा
दोन डायरेक्ट दोन्ही मारणार डायरेक्ट.
वर घ्या ना.
हाय घे घ्यायला घालावला गोट्या. पकड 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 नीट आणि पकडला ना.
काय होते
हम्म
हो रे. अरे गेला परत. आता परत घालावला रे. कुठे गेला?
ते तोच आहे ना गाडी.
हा कोणचा घे दगडा खाली गेला आठवत आहे रे. ह्या ग हा इथं. हा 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 पकड.
टाकायचा.
डोका पकडायचा रे डोका. हा हा टाकायचा पिशवीत.
डोका आलं.
हो थांब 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 थांब
अयो कुठे गेला? थांब ना.
हे थांबाई, केवढे तू
अयो आहे
याच्यात नाही गेला.
हात काढला. हे बघ पळायला लागलाय धडपलाय पायाखाली.
गडू नको
थांब इथे बघ.
नको ना मारू.
हे कसं तवळ केवढे तू.
जेवा
कसं मी आलाय मोठी साईज आहे.
लय चेंदा नको ना करू तू.
मोठ्या इथला मासा
नाही याच्या खाली मासा
आहे ना, पण तो मी आलाय तो
दगड घे उचक ना,
बाबू
काही खेकडे मासा आहे पण हा का जेवण
दगड उचक रे, दगड उचक.
मी आला इथे मासा.
थांब रे,
कुठं गेला पण तो मासा आहे
ना
हे तिकडे त्या दगडे का ठेव तू पुढं.
कुठं इकडे गेले जिवंत आहे तो.
वाहून गेलाय तो रे.
हा जिवंत आहे.
जिवंत आहे बघ, देठ नको करू तुझ्या.
हे गेला हा तर तिकडे गेला.
हे तिकडे गेला बघ, तवारलाय तू, तवारलाय तू, नाही पळणार.
तवाडलाय. पकड पकड पकड.
पकड पकड पकड.
हातानच हातानच पकड, हातानच पकड. आहे का तो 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 भेटला. थांब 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 जरा थांब.
थांब थांब, यो बरोबर पकडेल बघ.
उडत रे हातातून.
डायरेक्ट या डायरेक्ट टाक, दिसलाय तो मला.
सटका द्या रे. निळा निळा असतो एक.
हा जो हे थांब, मोठे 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 बघ बसला.
हा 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 बसला
बसला बसला बसला
हे
तर हा वर कर.
बसला.
थांब, धर थांब, पकड, हाताना पकड.
कुठे पकड पकड हाताना हाताना हाताना
थांबा सोड नको.
पकडला ना.
हा
दाखव द्या रे.
उडल उडल.
नाही एवढं जरी मग आता नाही तो कुठे मोठे चांगला रे.
अरे टाक.
पण त्याला ना मारले लागत आहे,
हम्म.
हा
मारले लागत आहे.
नाही ते जाय चंद्रा होता ते.
चंद्र होत आहे रे काय.
हा मग ते तिसकुळे ना रे, तरी त्याला ह्या हे याच्यात मासे तर बघ केवढे
हा बघ केव्हा केव्हा.
हो थांब थांब.
मोठे बर का. तू आण डायरेक्ट.
बसलाय बसलाय
एक तरी बसला पाहिजे, एक तरी बसला पाहिजे. हात घाल, हात
बसलाय तिथं. मोठे हात घाल बघ. हो हा तिथंच आहे.
हात घालाय घरी हात.
आहे का? आहे आहे ना? नाही आला नको ना काढू मासा काढ.
पाहिले रे मा
तर मित्रांनो एक मासा दिसलाय, मोठा मासा दिसलाय, मोठा म्हणजे खोट आहे तो, आम्हाला फसवतोय दरवेळेस.
कसं बसले बघ ते.
एक तवारला बरं का डायरेक्ट. अयो मोठा मोठा रे पायाला लागत एक तवारला रे.
तवरले.
हाय तरी दिसलं खेकड रे,
गेला बघ कुठं
गेला रे. मोठा होता का ना?
अक्षय इकडून नाही जाय जागा कोणी
हे
तो एक एवढे बघ थोक थोक कुठे थांब ना
कुठे? हा थांब, बॅटरी नको करू त्याच्यावर, बॅटरी नको करू त्याच्यावर, हलवू नको थांब.
इथं पण बसला डायरेक्ट मेला डायरेक्ट.
बरोबर मारला रे शिव.
तुकडा झाला पण
दुसरा मार ना, दुसरा आहे बघ,
तुकडा केला रे, तुकडा.
तुकडा झाला रे. जरा जरा कुठे आगे आहे बघ ना इथं आहे.
दुसरा आहे वाटत आहे तिथे. तसंच बसलाय बघ, कसा बसलाय त्या.
त्याला माहीतच नाही रे मी आलो इकडे.
झाला मॅटर त्याचा.
दोन डायरेक्ट हा घे जागेवर दोन ना.
सुका हा घे
सेंचुरी मारू का इथे का? सेंचुरी मारू का मी सांगतो. बाप मारली century direct, Century direct तीन डायरेक्ट घे गोट्या.
century direct.
अजून एक अजून एक मारू का इथं असला तर मारून दाखवू का तुम्हाला कसा मारायचे?
तू फक्त काढत नको दाखवू आता, आता बस.
अरे दिसना ना मला इथं खेकडे घाल.
मोठी का बारीक आहे म्हणजे काय आलं पिल्लं.
अ अक्षय काडी काढ
हे बघ केवढे
हो लय मोठे
काडी काढतो
मिळाला
हा
मुंडका कुठे,
मुंडकच तुटलाय डायरेक्ट.
त्या
घे
मुंडकाच नाही. हे त्या काडीला खेकडे वाटत आहे, काडी हलते ना मासा आजच्या दिवस.
नाही पा इथं आहे कसं आहे बघ ना.
हे कसला बसलाय डायरेक्ट बसला.
इकडे लय मोठे थांब थांब हा मारू
मोठी
थांब तो मार पहिला.
हा मारू
नाही
बसलाच नाही.
अक्षय बघ ह्यो मारायचा चान्स
शो बघ आता
थांब थांब थांब
डायरेक्ट हे गेला
काय झालं
बसलाय तिच्या, बसलाय बसलाय.
बसलाय रे. आहे का?
हा हातानं काढू थांब अक्षय.
आहे थांब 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 आहे ना तो.
हाय तो बसलाय तिच्या,
हा इथं आलाय
पकड ना बसलाय.
बसलाय रे आपण.
गेला बीळ आता.
हा
तिथं.
तर मंडळी मासे पकडून झालेत आणि आपल्याला बरेचसे मासे भेटलेत मित्रांनो. तर तुम्हाला आता दाखवतो मासे आपल्याला किती भेटले बघा. पडलं ना सगळं,
हं.
एवढे मासे भेटले बघा, त्याच्यावर करू भेटले एवढे मासे भेटलेत मित्रांनो. आणि जबरदस्त मित्रांनो मजा आली. बरेच दिवसांनी आपण नदीवरती आलो होतो. बघ बरं मोज बरं गोट्या किती आहेत सगळं,
दोन
सदोतीस मित्रांनो मासे बघा. आणि हा ही लोळी बघा, लोळी भेटली आपल्याला मस्त.
कोणतरी हे ना.
हा लोळी आपल्याला वाटला कोळस आहे, पण कोळस नाही, लोळी आहे ती. तर मस्त मासे भेटले आपल्याला. तर मंडळी फायनली आता बारा वाजलेत, बारा वाजून गेलेत आणि बराच टाइम झालाय आणि थंडी पण वाजली मित्रांनो. तर चला आता जाऊयात घरी मित्रांनो. मस्त शिकार झाली, मासे बरेचसे भेटलेत आपल्याला. तर जाऊयात घरी मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.